सांगलीत बालकाचे अपहरण करणाऱ्या दाम्पत्याला अखेर अटक, 12 दिवस पोलिसांना दिला चकवा. सांगलीत विश्रामबाग चौकात फुगे विकून उदरनिर्वाह करणाऱ्या राजस्थानी कुटुंबातील एका वर्षाच्या बालकाचे अपहरण करून विक्री करणाऱ्या टोळीतील इम्तियाज पठाण, वसीमा इम्तियाज पठाण राहणार मिरज या दोघांना विश्रामबाग पोलिसांनी शिराळा परिसरात अटक केली आहे. टोळीतील इनायत अब्दुल सत्तार गोलंदाज राहणार किल्लाबाग मिरज याला यापूर्वीच अटक केली आहे. राजस्थानमधील विक्रम पुष्पचंद बागरी राहणार कनवास जिल्हा कोटा हा रस्त्यावर फुगे विक्रीचा व्यवसाय करतो. सांगलीत विश्रामबाग चौकात रस्त्याकडेलाच त्यांनी संसार मांडला. पत्नी आणि 1 वर्षाचा मुलगा आणि मुलगी यांच्यासह तो राहतो. दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी कुटुंब रस्त्याकडेला झोपले होते. 1 वर्षाचा मुलगा आईजवळ झोपला असताना तिघांच्या टोळीने त्याला पळवून नेले. पहाटेच्या सुमारास आईला बाळ दिसले नाही आणि म्हणून शोधाशोध सुरू झाली. तात्काळ विश्रामबाग पोलिसांना कळवले. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी यांना प्रकार समजताच स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला तातडीनं बालकाचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि विश्रामबाग पोलिसांनी तपास सुरू केला. तपासात मिरजेतील टोळीने बालकाचे अपहरण करून त्याची विक्री सावर्डे जिल्हा रत्नागिरी येथील दाम्पत्याला केल्याची माहिती मिळाली. भाऊबीजेच्या दिवशी पोलिसांनी इनायत गोलंदाज याला अटक करून बाळाला मातेच्या स्वाधीन केले. अपहरण प्रकरणातील मुख्य सूत्रधार इम्तियाज पठाण आणि वसीमा पठाण हे दोघे मात्र फरार होते. इम्तियाज हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याने पोलिसांना चकवा दिला. इनायतला अटक केल्यानंतर पोलीस मागावर असल्याचं पाहून तो पळाला होता. गेली 10 ते 12 दिवस तो वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होता. गुन्हे अन्वेषणचे पथक आणि विश्रामबाग पोलीस त्याचा माग काढत होते, परंतु तो चकवा देत फिरत होता. अखेर विश्रामबाग पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने रविवारी शिराळा परिसरात दोघांना अटक केली. सोमवारी न्यायालयात हजर केले असता 7 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडीचा आदेश दिला. पोलीस उपनिरीक्षक प्रवीण कांचन तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.